काल रात्री कोल्हापुरात दोन समाजात दंगल झाली. सिद्धार्थनगर राजेबागस्वार परिसरात दगडफेक झाली आणि तोडफोड सुद्धा करण्यात आली, वाहनही जाळण्यात आली. सगळी दृश्य आमच्या स्क्रीनवरती आपण पाहतो की कसा असंतोष कोल्हापुरात काल माजला होता. पोलिसांनी लाठीमार करत जमावाला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, पण उशिरापर्यंत दोन्ही बाजूंनी जमाव आक्रमकच होता. यामध्ये पोलिसांसह 10 जण जखमी झाले. आता या प्रकरणी 100 ते 150 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आले. हे दृश्य आपण सध्या बघतोय. काल रात्री कशा पद्धतीनं कोल्हापुरात हिंसा झालेली आहे, जाळपोळ, दगडफेक, गाड्यांची तोडफोड झाली आहे. तर कोल्हापुरातल्या या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊयात. आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर आपल्यासोबत जोडले गेलेत. रणजित, काल रात्री खरं तर असंतोष प्रचंड पाहायला मिळाला, 100 ते 150 जणांवरती गुन्हा दाखल झाला. आत्ताची काय परिस्थिती आहे?
काल रात्री ज्या परिसरात दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली होती त्याच ठिकाणी मी सध्या आहे. आता एका स्क्रीनवर आपण पाहिलेलं आहे की रात्री कशा पद्धतीने भयावह वातावरण या परिसरात होतं. मात्र सध्या तणावपूर्ण शांतता निर्माण झालेली आहे. सिद्धार्थनगरचे जी प्रवेश कमान आहे या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, तसंच त्यांच्या पाठीमागे इथले स्थानिक नागरिक या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. सध्या या परिसरात जरी शांतता असली तरी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. काल रात्री 10, 10:15 दरम्यान ही जेव्हा दंगल उसळली त्या पार्श्वभूमीवर रात्री उशिरा काही तरुणांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय, पण 150 ते 200 जणांवर गुन्हा दाखल केल्याची प्राथमिक माहिती सध्या पोलिसांनी दिलेली आहे. या भागातले ते स्थानिक आहेत का की बाहेरून हे तरुण या परिसरात केवळ दंगल घडवण्याच्या उद्देशाने या परिसरात आलेले आहेत, याची संपूर्ण माहिती सध्या पोलिसांकडून घेण्याचं.
अर्थातच पाहावं लागणार आहे की ही जी सगळी दंगल उसळली आणि हे लोक एकत्रित जमले होते, हे जाणीवपूर्वक करण्यात आलं होतं, प्लॅनिंग करून करण्यात आलं होतं की अचानक झालेलं आहे. पोलिसांसमोर आव्हान आहे या सगळ्या बातमीचा, या सगळ्या घडामोडींचा छडा लावणं, सूत्र एकमेकांशी जुळवणं, कारण की एकाएकीच कोल्हापुरात दोन समाजात दंगल झालेली आहे आणि ते कारण जर आपण बघितलं तर कारण सुद्धा जरी आपल्याला वाटत असलं की तेवढं महत्त्वाचं आहे, मात्र समाजात तेढ निर्माण करण्याइतकं आणि शांतता भंग करण्याइतकं ते महत्त्वाचं आहे का, याचाही सारासार विचार करणं गरजेचं आहे.
आज CPR hospital के pass में दो समाज में गैर समझ होने से तनाव निर्माण हो गया था और हमने पुलिस ने ताबड़तोड़ आके कार्रवाई की और स्थिति अभी शांत है। और सबको यही आह्वान करना चाहूँगा कि सोशल मीडिया में जो मैसेज है या कुछ भी अफवाह का है उसमें विश्वास ना रखें।
दोनों समाज अभी शांत हैं। दोनों के जो वरिष्ठ नेता हैं, उन्होंने भी ये आह्वान किया है कि जो भी हुआ है वो गैर समझ से हुआ है और सब समाज को आह्वान है कि कृपया करके शांति बनाए रखें।
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.